मी सकाळी रील्स बघत असताना सकाळी एक व्हिडिओ बघितला की तो व्हिडिओ बघून इतकी डिस्टर्ब झाले आहे मी की मला म्हणजे प्रश्न पडला आहे की आपल्या महाराष्ट्रात, आपल्या दुनियामध्ये किती कसे राक्षस जन्माला आलेले आहेत खरंच. एक मालेगाव तालुक्यामध्ये एका डोंगराळे गावामध्ये फक्त 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आहे. आणि या गोष्टी आपल्याला तर आता रोज ऐकायला भेटत आहेत, तर काहीच वाटत नाही आहे ना. आणि कोणी याच्यावर काही ॲक्शनही घेत नाही आहे. त्या मुलीला म्हणजे इतकं रेप करूनसुद्धा तिला इतक्या घाण पद्धतीने मारलं आहे, तिचा चेहरा दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली आहे. आणि आपल्याला रोज 1-2 दिवसानंतर या गोष्टी ऐकायला भेटत आहे, पण कोणी याच्यावर काहीच ॲक्शन घेत नाही आहे. आपण फक्त ऐकतो आणि सोडून देतो. आणि ते लोकांची भीती म्हणजे त्यांच्या मनातून ही भीती जातच नाही. आज हा करतो, उद्या तो करतो, परवा तो करतो, हा प्रकार थांबतच नाही. कुठेतरी हा प्रकार थांबला पाहिजे. माझी 5 वर्षाची मुलगी आहे, आज मला तिला म्हणजे स्कूलमध्ये पाठवायची सुद्धा इच्छा झाली नाही आहे. आज तिला मी घरीच ठेवलं आहे. इतकं म्हणजे त्या मुलीला बघून किंवा ते व्हिडिओमध्ये मी बघितलं की तिच्या घरचे इतके आक्रोश करत होते, इतके रडत होते, तर ते बघून ना अंगाला काटा आला खरंच. आणि आपण कधीपर्यंत शांत बसणार आहेत की आपल्या घरापर्यंत येईपर्यंत का? प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, कुणाला काहीच वाटत नाही आहे, ऐकतं आणि सोडून देतं. फक्त ऐकायला भेटत आहे ह्याच्यासोबत हे झालं, त्याच्यासोबत ते झालं, पण हे कधी ऐकायला येत नाही आहे की ज्याने हे केलं त्याला फाशी झाली किंवा त्याला मारलं आहे. कधीपर्यंत ह्याच गोष्टी आपण ऐकत राहणार आहोत? मागच्या वेळेस ते जातं काय डोक्यात टाकून मारलं होतं, ह्या वेळेस दगडाने ठेचून मारलं. म्हणजे दिवसेंदिवस वेगवेगळ्या तिच्या घरच्यांनी असा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत त्या मुलाला फाशीची शिक्षा दिली जाणार नाही तोपर्यंत त्या मुलीचा अंतिम संस्कार केला जाणार नाही. आणि त्यांनी योग्य निर्णय घेतला आहे खरंच, कारण 8-10 दिवस झाल्यानंतर वातावरण सगळं थंड होतं आणि कुठंच काही नाही, कारण आपल्याला ऐकायला भेटतच नाही की त्याला फाशी झाली आहे म्हणून, की ज्यांनी हा गुन्हा केला आहे त्याला फाशी झाली आहे. हे जर ऐकायला भेटलं असतं आपल्याला तर हे पुढचे गुन्हे घडलेच नसते. आपल्याला नेहमी फक्त ऐकायलाच भेटत आहे, पण त्याला ती शिक्षा झाली हे कुठेही ऐकायला भेटत नाही. तर तिच्या घरच्यांनी योग्य निर्णय घेतला आहे. प्लीज असं कुणीही करू नका. सगळ्या मित्रांना विनंती आहे की कुणाही चिमुकलीवर असं करू नका. त्यांचा जीव म्हणजे इतका छोट्याशा मुली त्या आणि त्यांच्यासोबत असं करतात, काहीच लाज वाटत नाही का रे तुम्हाला?
आणि ज्यांनी ह्या गोष्टी करतायत त्यांना खरंच शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा म्हणजे भीती हा प्रकार काय, भीती काय असते हे म्हणजे त्यांना कळलं पाहिजे आणि कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे नेक्स्ट टाईम असं काही करायची. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कृपया या गोष्टी थांबतील याचा प्रयत्न करा सगळेजण. बाकी जय महाराष्ट्र. फक्त मेणबत्त्या घेऊन फिरल्याने काही होणार नाही आहे.